गेल्या 4 वर्षांपासून स्वराज प्रतिष्ठान मित्रमंडळाच्या वतीनं काठे गल्ली इथं द्वारकेचा सम्राट या गणरायाची स्थापना होत असून यंदा देखील 5व्या वर्षी स्वराज्य प्रतिष्ठान मित्रमंडळाच्या वतीनं द्वारकेचा सम्राट गणरायाचं भव्य आगमन करण्यात आलं. बुधवार दिनांक 4 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजता काठे गल्ली सिग्नल, बनकर चौक, त्रिकोणी गार्डन, गणेशनगर, रवींद्रनाथ शाळा, सिद्ध गौतम सोसायटी इत्यादी मार्गावरून द्वारकेच्या सम्राट गणरायाचं भव्य ढोल ताशांच्या आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत डीजेच्या वाद्यात भव्य आगमन सोहळा संपन्न झाला. यावेळी नाशिक मध्यच्या आमदार देवयानीताई फरांदे तसंच माजी आमदार वसंत गीते, अजय बोरस्ते, शिवसेना जिल्हाप्रमुख तसंच शिवसेनेचे पदाधिकारी तथा माजी नगरसेवक सचिन मराठे यांच्यासह परिसरातील नागरिक, युवक द्वारकेचा सम्राट गणरायाचं भव्य आगमन सोहळा पाहण्यासाठी उपस्थित होते. सहस्रनादांच्या ढोल ताशांच्या गजरात आणि संदीप लाईट लेझर शोच्या भव्य अशा सजावटीत आगमन सोहळा पार पडला. हा सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मंडळाचे सौरभ मराठे, चेतन ससाने, तोशल वाघ, अक्षय काठे, ऋतिक चव्हाण, अक्षय डिंगरे, सूरज झोपे, तेजस खैरे, साहिल इंगळे, शुभम जोशी, हर्षद भोसले, नवनाथ मस्के, वेदांत गीते, आदित्य भंडारी, सोहम जंगम इत्यादी मंडळाच्या कार्यकर्त्यांचं महत्त्वाचं सहकार्य लाभलं.
वर्षीप्रमाणे यावर्षी पण आम्ही मोठ्या उत्साहात द्वारकाचा सम्राट ह्या गणपतीचं आम्ही मोठ्या जल्लोषात आगमन केलं आहे. हे आमचं पाचवं वर्ष आगमनाचं. दरवर्षी आम्ही असंच करत राहणार, मोठ्या उत्साहात करत राहणार. आमचे आयोजक बॉबी भडांगे, तोशल वाघ, प्रथमेश जगताप यांनी मोठ्या सहकार्याने, मोठ्या उत्साहाने आपलं ढोल पथक आणि लाइटिंगचा शो आणि बरेच काही कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात पार पाडला आहे. तर आपलं हे असंच परंपरा पुढे चालत राहणार आहे. धन्यवाद.
गणपती बाप्पा!
सगळ्यांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्या वर्षीही खूप उत्साहाने हा सण साजरा करायचा प्रयत्न करीत आहोत. आज गणेश उत्सवाचं आगमन ठेवलेलं असून सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व मित्रांनी, सर्व बहिणींनी या ठिकाणी उपस्थित लावल्याने हा कार्यक्रम खूप खूप चांगल्या प्रकारे पार पडला आहे आणि बरेच नेते मंडळांनी आज उपस्थिती लावली आहे. त्याच्यामुळे खूप सर्वांना चांगलं वाटलंय आणि ढोल पथक, लाईटीचा शो वगैरे हे सर्व जे आपण नियोजित केलंय, सौरभ भाऊ मराठे, प्रथमेश भाऊ जगताप, तोषल भाऊ सर्वांनी खूप सहकार्य केलं. त्यामुळे हा सण आपण चांगल्या परीने पार पडत आहोत. तर सगळ्यांची उपस्थिती ही खूप महत्त्वाची होती. सगळे आल्याबद्दल, उपस्थित लावल्याबद्दल धन्यवाद.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.